भारत-पाक युद्ध कधी? दिवस ठरला. पहलगाम हल्ल्यानंतर आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध कमालीचे ताणले आहेत. दोन्ही देशांचे नेते मंडळी एकमेकांविरोधात भूमिका घेताना दिसत आहेत. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा आम्ही बदला घेऊ असं थेट पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर दोन्ही देशांनी एकमेकांविरोधात काही कठोर निर्णय देखील घेतलेले आहेत. दुसरीकडे भारताने आपली सेना युद्धासाठी सज्ज ठेवली आहे. असे असतानाच आता पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांनी भारतासोबतच्या युद्धाची थेट तारीखच सांगितलेली आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्यावे अशी मागणी केली जात आहे. काही राजकीय पक्षांनी देखील आम्ही सरकारसोबत आहोत, सरकारने कठोर निर्णय घ्यावेत अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे केंद्र सरकार नेमकं काय करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. दुसरीकडे पाकिस्तानमधूनही पोकळ धमक्या दिल्या जात आहेत. सिंधू नदीचे पाणी अडवण्याचा निर्णय म्हणजे युद्ध छेडण्याचीच भाषा आहे असा थयथयाट पाकिस्तानने केलेला आहे. भारताने युद्ध छेडलेच तर आम्ही प्रत्युत्तर देऊ अशी भूमिका पाकिस्तानने घेतलेली आहे. त्यामुळे आता नेमके काय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारत पाकिस्तान युद्धाबाबत मोठा दावा केलेला आहे. त्यांनी दोन्ही देशातील युद्धाबाबत भाकीत वर्तवलेलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुढच्या चार दिवसात युद्ध होऊ शकते असं ख्वाजा आसिफ यांनी म्हटलंय. ख्वाजा यांचं हे विधान म्हणजे त्यांनी एका प्रकारे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाची तारीखच सांगून टाकलेली आहे असं बोललं जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.